पनवेल नवी मुंबई की ताजा खबरें जानने के लिए पनवेल फास्ट को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन दबा के रहे अपडेट।
फेल झालेला आहे. आणि म्हणून हे जनसंघर्ष यात्रेतून आपण सांगतो की जनतेमध्ये रोष आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या या दुपटीनं तिपटीनं वाढलेल्या आहेत. शेतकऱ्यांना जी त्यांनी मध्ये कर्जमाफी जाहीर केली त्याच्यामध्ये कुणाच्या हाताला काहीच लागलेलं नाही. आणि ह्या सगळे जे प्रश्न आहेत ते जनतेच्या पटलावर मांडले पाहिजेत. नुसत्या टी व्ही ॲडव्हर्टाईज करून सत्तेवर आले. आज तुम्ही पाहिलं, आज अमेरिकेतून एक हॅकर दिसला, हॅकरच्या माध्यमातून काय काय झालं त्याच्या प्रश्नाचं उत्तर देता येत नाही आहे. आणि म्हणून हा त्याच्यामध्ये सर्व प्रपंच आहे का आपण जनसंघर्ष यात्रेच्या माध्यमातून जनतेला हे सर्व सांगण्याचा प्रयत्न आहे काँग्रेसच्या माध्यमातून. आणि ही आज कोकणामध्ये सुरुवात झाली जन जनसंघर्ष यात्रेची. पनवेलमध्ये आल्यानंतर पनवेलच्या मागच्या कार्य जनसंघर्ष यात्रा आजपासून कोकणामध्ये सुरू होत आहे. उद्या ती रायगड जिल्ह्यामध्ये महाडमध्ये अकरा वाजता पोहोचेल, त्याच्यानंतर संध्याकाळी अलिबाग आणि परवा सकाळी पेणमध्ये आणि दुपारी दोन वाजता पनवेल येथे जनसंघर्ष यात्रेचं आगमन होत आहे. त्याचं स्वागत करणं आणि त्याच्या निमित्तानं जाहीर सभा, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री प्रदेशाध्यक्ष अशोकराव चव्हाण, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, माणिकराव ठाकरे, भाई जगताप, माणिकराव जगताप हे सगळे नेते मंडळ जे आहेत, महिला अध्यक्ष, युवक अध्यक्ष त्याच्यामध्ये सामील होत आहेत. आणि सर्व पनवेलमध्ये बऱ्याच दिवसानंतर एक काँग्रेसची मोठी सभा होत आहे, त्याच्या निमित्तानं त्याला प्रसिद्धी द्यावी या निमित्तानं आजची पत्रकार परिषद आहे.
तरी साधारण अंदाजे किती का कार्यकर्ते जन संघर्ष यात्रेमध्ये सामील होतील?
एक सात ते आठ हजार कार्यकर्ते जमवणे हा आमचा उद्दिष्ट आहे. पनवेलमध्ये आपण बऱ्याच दिवसांनी सभा घेतो, जी काय ताकद आहे काँग्रेसची ती रस्त्यावर आणण्याचा आपला प्रयत्न.
संघर्ष यात्रेचं स्वरूप कसं असणार आहे, कुठून कसं?
ही सुरुवात होणार आपण वडखलपासून पुढे आल्यानंतर खारपाड्यावर तिथं स्वागत केलं जाईल आणि त्याच्यानंतर पळस्पे फाट्यावर स्वागत आणि मग डायरेक्टली आपल्या पनवेलमधून ते आपण जी सभेचं ठिकाण आहे तिथं होईल.
पनवेलमध्ये कुठे असेल?
कारण पुढं त्याचा मार्ग हा तलोजामध्ये स्वागत करून ते ठाण्याकडे रवाना होणार आहे.
जो पक्षप्रवेशाचा जो कार्यक्रम होणार आहे त्याच्यामध्ये साधारण किती लोक पक्षप्रवेश करणार?
पनवेलमध्ये कुठे?
एक पाच सातशे लोकांचा आमचा अंदाज आहे का नवीन युवक कार्यकर्ते हे पक्षाकडे येत आहेत, जे ज्यांचा भ्रमनिरास झाला होता, जे काँग्रेस सोडून दुसऱ्या पक्षामध्ये गेले ते पुन्हा बरेचसे स्वगृही परत येतात.
याच्यात काही
म्हणजे काँग्रेसकडे येण्याचा ओघ आता वाढलेला आहे.
सर, काही महत्त्वाचे व्यक्ती आहेत का ह्याच्यामध्ये?
नंदलाल मुंगाजी जे एअरपोर्ट संघर्ष समितीचे अध्यक्ष आहेत, एक प्रचंड ताकद आहे चौदा गावामध्ये आणि पूर्वीचे ते काँग्रेस काँग्रेसचे होते, पण ते भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष होते जिल्ह्याचे. आता ते परत स्वगृही येत आहेत. मग त्यांचा भ्रमनिरास झाला की एअरपोर्टच्या माध्यमातून त्यांना जी कामं मिळणार होती तिथं जो अन्याय झाला त्याच्यामध्ये तिथल्या नेतृत्वाने त्यांना मदत नाही केली आणि म्हणून ते आता पुन्हा काँग्रेस पक्षाने त्यावेळेला आरशी ग्रंथ साहेब, आम्ही हुसेन दलवाई, भाई जगताप, वेग पाटील त्याच्यामध्ये असतील, जाऊन आम्ही त्यांना मदत केली.
पनवेलमध्ये कुठे असणार आहे?
त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही सर्व जे डंपर्स आणि पोकल्यांचे ओनर्स आहेत त्यांना कामधंदा मिळवून देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. म्हणून आता त्यांचा आमच्या नेतृत्वावर विश्वास आहे.
पनवेलमध्ये कुठे?
सभेचं ठिकाण कुठे आहे साहेब पनवेलमध्ये?
आपण नंदनवन कॉम्प्लेक्सच्या समोर जे खुलं मैदान आहे ते.
आवाहन.
ओके.
ओके.